नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विषय मराठी या मराठी विषयात एक उपक्रम घेऊया, आलं लक्षात? आणि त्या उपक्रमाचं नाव आहे वाहतुकीचे नियम समजून घेणे. उपक्रमाचं नाव काय? वाहतुकीचे नियम समजून घेणे. मग आपण परिसरात बघतो की आपल्या आजूबाजूने भरपूर गाड्या ये जा करत असतात. मग त्यात टू व्हीलर असते, फोर व्हीलर असते, मोठा ट्रक असतो, असतो की नाही? मग तुम्ही एक गोष्ट नोटीस केलाय का रे, का ते एका साईडने जातात. जर ते डाव्या साईडने आता तर आपल्या उजव्या साईडला येणारे असतात. म्हणजे यावरून आपल्याला समजते की आपण गाडी कोणत्या साईडने चालवायला पाहिजे, डाव्या साईडने चालवायला पाहिजे. पण मग असं करतोच का आपण? नाही. काही काही वेळेस आपल्याकडून सुद्धा चुका होतात, पण या चुका मोठा जीव घेणा प्रसंग आणू शकतात, हे आपल्याला उपक्रमातून जाणून घ्यायचं आहे. तर त्यासाठी तुम्ही हे पहिलं चित्र जे बघणार आहात, हे जे पहिलं चित्र आहे मित्रांनो, त्यात एक ट्रॅफिक सिग्नल तुम्हाला दिसत असेल, दिसतोय की नाही? तर ह्या ट्रॅफिक सिग्नल मध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर तीन प्रकारचे लाईट आपल्याला दिसतात, रेड, ऑरेंज आणि ग्रीन. मग आज यांचा अर्थ आपण जाणून घेऊया. तर जेव्हा रेड लाईट लागलेला असतो मित्रांनो, त्यावेळेस आपल्याला गाडी झेब्रा क्रॉसिंग जे असते त्याच्या आधीच थांबवावी लागते, आपल्याला क्रॉस करून जायचं नसते. ऑरेंज लाईट जेव्हा लागतो त्यावेळेस त्याचा अर्थ असा आहे की आपल्याला थोडं वाट बघायची, काही सेकंदातच आपला सिग्नल सुटणार आहे. आणि जेव्हा ग्रीन लाईट लागतो त्यावेळेस मित्रांनो याचा अर्थ असा आहे का तुमचा सिग्नल सुटला, आता तुम्ही तिथून गाडी पुढे नेऊ शकतात. पण या चित्रात जर आपण बघितलं तर ह्या चित्रामध्ये तो जो मुलगा आहे, तो जो बाईक सवार आहे, त्याने काय केलं मित्रांनो की रेड सिग्नल लागलेला आहे तरी सुद्धा त्याने तिथून गाडी काढलेली आहे. तर त्याची जरी एक छोटीशी चूक असेल पण ते एखादा मोठा अपघात घडवून आणू शकते. जेव्हा याची गाडी इकडनं जाते त्यावेळेस दुसरा एखादा कोणता सिग्नल सुटलेला असेल आणि जर मोठी गाडी असेल तर त्याचा मोठा ऍक्सिडेंट होऊ शकतो. तर असं करणं योग्य आहे का रे? नाही. तर असं करणं अतिशय कसं आहे, चुकीचं आहे आणि असं कधीही करायचं नाही. तर पहिला नियम आपल्याला यातून असं शिकायचा आहे की जेव्हा ट्रॅफिक सिग्नल वरती रेड सिग्नल आपल्याला दिसेल त्यावेळेस आपल्याला गाडी थांबवायची आहे आणि ग्रीन सिग्नल लागण्याची वाट बघायची. तर आता बघूया आपण हे दुसरं चित्र. तर या दुसऱ्या चित्रामध्ये तुम्हाला दिसत असेल की एक बस आहे, आहे की नाही बस? पण त्यात जे मुलं आहेत ते व्यवस्थित बसलेले आहे का रे? नाही, त्यात ते बसलेले नाहीत. ते बघा त्या बसला लटकलेले आहेत.
आणि असं करणं योग्य आहे का? नाही. बसमध्ये असतात साठ सीट, पन्नास सीट, पण त्या बस चालकाला सुद्धा इन्कम करायची आहे आणि आपल्याला सुद्धा घाई असते, तर आपण त्याला रिक्वेस्ट करून आम्ही उभे राहू उभे राहू उभे राहू करतो आणि उभं राहून आम्ही जाऊ शकतो. आणि आपण त्या साठच्या बसमध्ये मित्रांनो सत्तर ऐंशी लोक उभे राह वीस लोक उभे राहतात, बाकीचे साठ बसलेले असतात. दोन सीटवर आपण जागा करून करून तीन ते चार बसण्याचा प्रयत्न करतो. पण हे अतिशय कसं आहे मित्रांनो, चुकीचं आहे. कारण बसची कॅपॅसिटी जर साठ आहे म्हणजे त्याचा अर्थ की ती जी बस आहे साठ लोकांना सहज वाहून नेऊ शकते. पण त्याच ठिकाणी जर ऐंशी शंभर लोक बसले तर त्या ती बस व्यवस्थित नेऊ शकेल का? नाही. तर हा विचार करणं सुद्धा गरजेचं आहे. आणि एखाद्या वेळेस टार्गेट मुलं माहिती आहे आपल्याला की आगाऊपणामध्ये काय करतात ते, का त्या बसच्या दांड्याला पकडून तिला लटकतात दरवाजाजवळ. आणि एखाद्या वेळेस जर हात सुटला तर काय होईल? अपघात होईल, त्याचा मृत्यू होऊ शकतो. म्हणून असं करणं हे कसं आहे मित्रांनो, साफ चुकीचं आहे. असं करणं अतिशय चुकीचं आहे. तर कधीही बसमध्ये प्रवास करताना जर आपल्याला सीट चांगली मिळाली असेल तर बसणं योग्यच आहे, असं लटकून कधीही जायचं नाही. लक्षात? तिसरं चित्र आपल्याला काय सांगता येतं, आता आपण हे तिसरं चित्र बघूया. यात तुम्हाला ही मुलं दिसतात आहे, दिसतात आहे की नाही? बघा, एका स्कूटीवर किंवा एका बाईकवर जाण्यासाठी दोन सीट सफिशियंट आहे आणि शासनही आपल्याला तेच सांगते आणि बाईक कंपनी सुद्धा आपल्याला तेच सांगते का एका बाईक वरती तुम्ही फक्त किती लोक पाहिजे, दोन पाहिजे. पण आता आपण शाळकरी मुलं बघतो, पालक स्कूटी घेऊन देतात आणि मग स्कूटी घेऊन गेल्यानंतर त्याचे जे चार ते पाच मित्र असतात, ग्रुप असतो मोठा, आणि मग त्या एका स्कूटीवरती तीन काय आणि चार काय बसतात. पण असं बसणं योग्य आहे का रे? असं बसणं कसं आहे, अतिशय कसं आहे, चुकीचं आहे. कारण की त्या बाईकची कॅपॅसिटी सुद्धा किती आहे, दोन सीटची आहे. पण आपण जर त्यावर चार बसलो तर ती बाईक सुद्धा आपल्याला व्यवस्थित वाहून नेणार नाही. यासाठी मित्रांनो बाईक वरती बसताना आपण जर दोन असो तरच बसायचं. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याजवळ लायसन असेल तरच आपण बाईक चालवणं गरजेचं आहे, अन्यथा मित्रांनो काय की आपल्याला पनिशमेंट होऊ शकते. तुम्हाला माहिती आहे ट्रॅफिक पोलीस जागोजागी उभे असतात, ते आपल्याला दंड लावू शकतात. किंवा आता तुम्ही नवीन नियम जर बघितला तर आता हेल्मेट सक्तीचा आहे. हायवेला जर तुम्ही जाणार तर तुम्हाला हेल्मेट चालवणाऱ्याला सुद्धा आणि मागे बसणाऱ्याला सुद्धा कसा हे केलेला आहे मित्रांनो, गरजेचं आहे, सक्ती सक्तीने केलेला आहे, कायद्याने केलेला आहे. तर कधीही बाईक चालवताना आपण दोन सीट असू तरच चालवायची, त्या बाईकवरती चार किंवा पाच जण बसू द्यायचं नाही. यामुळे काय मोठा अपघात होऊ शकतो आणि अपघात झाल्यास तुम्ही मृत्युमुखी पडू शकता. आलं लक्षात? हा तिसरा नियम तुम्हाला समजला. हे चौथं चित्र दिसते तुम्हाला. ह्या चौथ्या चित्रामध्ये बघा की हे जे मुलं आहेत ते रोडवरती क्रिकेट खेळतात आहे. बघा, असं खेळणं योग्य आहे का? असं खेळणं योग्य नाही. आपण फार वेळेस पाहतो गल्ली बोळामध्ये मुलं क्रिकेट खेळतात, काही काही मेन रोडवरती खेळतात. यामुळे काय होते मित्रांनो का तिथे ट्रॅफिक जाम होऊ शकते. ट्रॅफिक जाम झाल्यास दुसरे जे गाडी चालक आहे तुमच्याशी हुज्जत घालू शकतात, भांडण होऊ शकते. रोडवरती क्रिकेट खेळणं किंवा कोणताही दुसरा खेळ खेळणं चुकीचं आहे. यासाठी मैदाने आहेत, मैदानावर तुम्ही मुक्तपणे आनंद घेऊन खेळू शकतात. पण असं जर तुम्ही रोडवर खेळलो मित्रांनो तर फार मोठा अपघात होऊ शकतो. एखाद्या वेळेस खेळताना जर एकाने जोराचा फटका त्या बॉलला लगावला तर तो बॉल एखाद्या गाडीच्या काचावरती आदळू शकतो, काच फुटू शकते आणि काच फुटल्यानंतर त्या ड्रायव्हरचा जो गाडीवरचा बॅलन्स आहे तो बिघडू शकतो आणि तो जर बिघडला तर त्याच्या हातून मोठा ऍक्सिडेंट होऊ शकतो. तर यासाठी मित्रांनो कधीही जर तुम्हाला खेळायचं असेल तर तुम्ही कुठे खेळणार? मैदानावर खेळणार, असं रस्त्यावर खेळणार नाही. आज या चारही चित्रांमधून आपण असं शिकलो की जर ट्रॅफिक सिग्नल वरती रेड सिग्नल लागलेला असेल तर आम्ही गाडी थांबवणार, स्टॉप करणार आणि ग्रीन सिग्नल लागण्याची वाट बघणार. दुसऱ्या चित्रातून आपण असं शिकलो की बसमध्ये जर जागा नसेल तर दुसऱ्या बसची वाट बघायची, घाई गर्दी करायची नाही, कारण जीवन कसं आहे मित्रांनो, अनमोल आहे. जीवनाचं मोल कोणीही चुकवू शकत नाही. यासाठी मित्रांनो काय, बसमध्ये जागा नसेल तर आम्ही दुसऱ्या बसची वाट बघू, पण त्या बसला दरवाजामध्ये लटकून प्रवास करणार नाही. तिसऱ्या चित्रातून आपल्याला असं समजलं की स्कूटी असेल, बाईक असेल, तिचा वापर करताना दोन सीट असतील तरच दोन सीटवरच बसायचं. चार लोकांना किंवा चार विद्यार्थ्यांनी किंवा चार मित्रांनी त्या गाडीवर बसण्याचा प्रयत्न करायचा नाही, जेणेकरून अपघात घडणार नाही.
चौथ्या चित्रातून आपण असं शिकलो, जर आपल्याला खेळायचं असेल तर आपण कुठे जाऊ? मैदानावर जाऊ. पण मेन रोड वरती जिथे जास्त रहदारी असेल, बाईक येणं जाणं असेल, फोर व्हीलर येणं जाणं असेल, लोक तिथून ये जा करत असेल, त्या ठिकाणी असे कुठलाही खेळ आम्ही खेळणार नाही. कारण मित्रांनो काय, हे चुकीचंच आहे. हे कसं आहे? चुकीचंच आहे. आणि चुकीचं आपण विद्यार्थी म्हणून तसं वागणार नाही. तर याला वाहतुकीचे नियम समजले. अशाच पद्धतीचे वाहतुकीचे नियम तुम्हाला सुद्धा काही आठवत असतील तर तुम्ही सुद्धा ते लिहून घेऊ शकतात किंवा स्मरण करू शकतात आणि भविष्यात जेव्हा तुम्ही गाडी चालवणार त्यावेळेस ते पूर्णपणे नियमात राहून तुम्ही गाडी चालवणार. आलं लक्षात? धन्यवाद.